विधान परिषदेचे आमदार Amit Gorkhe यांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान मद्यपी पर्यटकांकडून गडकिल्ल्यांचं पावित्र्य भंग केल्या जात असल्याचे प्रकार वाढत असल्याचं सांगत या मुद्द्याकडे सभागृहाचं लक्ष वेधलं होतं. नववर्षाच्या स्वागतासाठी जर कुणी पर्यटक गडकिल्ल्यांवर जाऊन पार्टी करत धुडगूस घालणार असेल तर घरात घुसून आम्ही देखील धुडगूस घालू असं म्हणत गोरखे यांनी मद्यपी पर्यटकांना थेट इशारा दिलाय.
नववर्षाच्या स्वागतासाठी सगळेजण सज्ज झालेले आहेत, मात्र अतिउत्साही जे अनेक पर्यटक असतात ते गडकिल्ल्यांवर जातात आणि तिथे पावित्र्य भंग करतात असा आक्षेप घेत भाजपचे जे आमदार आहेत Amit Gorkhe यांनी विधानसभेतही प्रश्न उपस्थित केला आणि अशा कृत्य करणाऱ्या पर्यटकांना आपण त्याच भाषेत उत्तर देणार आहोत असा इशारा देखील त्यांनी आज पत्रकार परिषदेत दिलेला आहे. स्वतः आपल्यासोबत अमितजी गोरखे आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न तुम्ही पहिल्याच अधिवेशनामध्ये मांडलेले आहेत. नवीन वर्षाचं स्वागत तर सगळेजण करणारच आहेत, मात्र तिथे भानही राखणं गरजेचं आहे असं तुम्ही म्हणतात. या अनुषंगाने आणखी संवर्धनासाठी काय मागणी केली आणि त्यावर काय उत्तर होतं?
सगळ्यांना माहिती सी एस आरच्या माध्यमातून आज मोठ्या मोठ्या कंपन्या, टाटा असेल, मोठ्या मोठ्या कंपन्या काम करतात. मी अशी मागणी केली की सी एस आरच्या माध्यमातून प्रत्येक मोठ्या कंपनीने एक किल्ला, एखादा गड जर दत्तक घेतला आणि तो त्याचं संवर्धन त्यांनी चांगल्या पद्धतीने केलं आणि तर खऱ्या अर्थानं तो गड किल्ला चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल, तिथे अनेक शिवप्रेमी त्या ठिकाणी येतील आणि त्याचबरोबर बरेच उत्साही कार्यकर्ते त्या ठिकाणी जात असतात. अशा ठिकाणी सेल्फी काढण्याचा प्रयत्न मोहर होतो, म्हणून त्या ठिकाणी चांगले जिथं अपघात होणार नाही असे सेल्फी पॉईंट डेव्हलप केले पाहिजे आणि जास्तीत जास्त लहान मुलं आणि पर्यटक आकर्षित व्हावेत, खास करून परदेशी पर्यटक, जसं राजस्थानमध्ये किल्ले बघायला जातात, आपल्याकडं या-, यावेत अशा इंटेन्शनने मी त्या ठिकाणी मुद्दे मांडले.
अर्थातच तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत, जे आपले प्रेरणास्थान आहेत, त्या त्यावर जात असताना सगळ्यांनी जी जबाबदारी आहे, जे भान आहे तेही राखणं गरजेचं आहे असं सांगत जर अतिउत्साही कार्यकर्त्यांनी यावेळेस पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना त्याच भाषेत उत्तर देऊ असा थेट इशारा भाजपचे आमदार Amit Gorkhe यांनी दिला आहे. सुरेश पाटील सर, गोविंद बाकडे, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.